18 डिसेंबरला फावला वेळ असल्यानं त्यांनी त्यांच्या मैत्रिणीबरोबर गेटवे ऑफ इंडियाला जाण्याचा प्लॅन केला. गेटवेला गेल्यामुळं आपण आता बोटिंग करू असं त्यांनी ठरवलं. पुढे काय होणार याची पुसटशी कल्पना त्यांना नव्हती. त्या आनंदी होत्या. फावला वेळ त्या एन्जॉय करत होत्या. दुसऱ्या प्रवाशाप्रमाणे त्यांनीही नीलकमल या एलिफंटला जाणाऱ्या बोटीचं तिकीट घेतलं. त्या बोटीतही बसल्या होत्या, पण काही अंतरावर गेल्यानंतर त्यांच्या बोटीवर नेव्हीची स्पीड बोट आदळली. बोट बुडाली, अन्य प्रवासीही बुडाले. त्यातले बरेच जण वाचलेत, पण प्रज्ञा कांबळे या मात्र कमनशिबी ठरल्या. त्यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यांचा मृतदेह त्यांच्या राहत्या नेरूळ इथल्या घरी आणला गेला. ज्यावेळी ही बातमी त्यांच्या मुलांना सांगितली गेली, त्यावेळी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांच्या लहान लेकीने तर आपल्या मृत आईला पाहताच हंबरडा फोडला. "आई ऊठ ना, तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे ना," असं ती म्हणत होती. त्यावेळी सर्वजण भावूक झाले. तिच्या नातेवाईकांनी तिला सावरण्याचं काम केलं. प्रज्ञा कांबळे यांचे मावस भाऊ यांनी तर या अपघाताबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. बोटीवरील प्रवाशांना लाईफ जॅकेट का दिली नाहीत? क्षमतेसाठी जास्त लोकांना का घेतलं? त्यावर कोणाचं नियंत्रण होतं का? असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय.